नमस्कार सर्वांना, आज आपण मारी बिस्किटपासून मोदक कसे बनवायचे ते पाहूया. त्यासाठी मी दहा बारा बिस्किटचा चुरा करून घेतलेला आहे मिक्सरमध्ये आणि साखर बारीक करून घेतलेली आहे अर्धी वाटी आणि नारळाचं किस करून घेतलेलं आहे बारीक, मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे. आता मी कढईमध्ये एक चमचा तूप घालून हे खोबरं जरा भाजून घेत आहे. एक चमचा तूप घालायचं आहे साजूक. हे आता मी याच्यामध्ये खोबरं घालून घेते. यामध्ये मी साखर टाकत आहे आता आणि वेलची वेलची पण घालायची, खसखस खसखस घालू शकता तुम्ही. याच्यामध्ये थोडं थोडं दूध घालून घ्यायचं. बिस्किट बारीक करून घेतलं त्याच्यामध्ये थोडं थोडं दूध घेऊन टाकून थोडं थोडं मळून घ्यायचं आहे, थोडं थोडं दूध घालून. इथे मी असं साचा घेतला आहे मोदकचा, छोटा साईजचा. याला थोडंसं तूप लावायचं आणि याच्यामध्ये हे बिस्किटचं साईडला आवरण करून घ्यायचं आणि मध्ये ते खोबऱ्याचं सारण घालायचं. याला हे सगळं आतून तूप लावून घ्यायचं आहे साच्याला, म्हणजे मोदक चिकटणार नाही. असं सर्व बाजूने ना याचं बा याचं हे आवरण करून घ्यायचं, मध्ये सारण घालायचं आहे.
असं दाबून घ्यायचं थोडं, वरतून परत हे बिस्किटचं हे पीठ बनवलेलं आपण ते लावायचं आहे. हे बघा किती छान झालाय मोदक. तूप लावल्यामुळं व्यवस्थित निघाला आहे, नाही तर कधी कधी चिकटतात पण. हे बघा एकदम खव्याच्या मोदकासारखा मोदक दिसतोय.